इंद्रायणीचं पसायदान. दिनांक पंधरा नोव्हेंबर. जय जगत. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. जय जगत म्हणजे सकलांचा सर्वांगीण उदय, सकलांच्या उदयातला सकलांचा सर्वंकष विजय. जय जगत म्हणजे कुणाचाही पराजय न करता होणारा प्रत्येकाचा रम्य विजय, प्रत्येकाच्या रम्य विजयाच्या प्रत्येकानं केलेला भावविभोर जय. जय जगत म्हणजे हृदय परिवर्तनाची जयकथा, परिवर्तनातल्या हृदयाची विजयकथा. जय जगत म्हणजे दानाच्या आचाराचं आदानप्रदान, आचाराच्या आदानप्रदानात शाश्वतानं शाश्वताला दिलेलं शाश्वताचं शाश्वत दान. जय जगत म्हणजे सकलांच्या भूमीवर उगवणारं समतेचं वात्सल्य, समतेच्या वात्सल्यावर रिमझिमणारं अनंताच्या ममतेचं कैवल्य. जय जगत म्हणजे अहिंसेचा आत्मीय जागर, आत्मीय जागरात निनादणारा करुणेचा आसव गजर. जय जगत म्हणजे क्षमेची निरागस आभाळनांदी, निरागस आभाळनांदीत खुललेली मैत्रीची धुंद ढगाळ दिंडी. जय जगत म्हणजे सकलांची भव्य अनंत यात्रा, भव्य अनंत यात्रेत रमलेली प्रत्येकाची दिव्य स्वतंत्र जत्रा. जय जगत म्हणजे अनंताच्या प्रकाशाला तेवत ठेवणारी प्रत्येकाची पणती, प्रत्येकाच्या पणतीत दाटलेली अनंताची गणती. जय जगत म्हणजे सूक्ष्मातल्या ज्ञानाचं सम्यक दर्शन, ज्ञानाच्या सम्यक दर्शनात घडणारं चारित्र्याचं सूक्ष्म दर्शन. जय जगत म्हणजे अध्यात्माच्या मंगलमंत्रातून उद्बोधित झालेलं विज्ञानाचं पवित्र सूक्त, विज्ञानाच्या पवित्र सूक्तातून प्रबोधित झालेलं मानवतेचं पावनसूत्र. जय जगत म्हणजे सगळ्या सागरांचा मानवीय गाज, मानवीय गाजातून पाझरणारा संगीताचा एकात्म साज. जय जगत म्हणजे चंदनाच्या वटवृक्षाची सुगंध सावली, वटवृक्षाच्या सुगंध सावलीत तुटणाऱ्या आतड्याच्या पान्हा सोडणारी माणसाची मायमाऊली. जय जगत म्हणजे माणसातला सुगंध, माणसातल्या सुगंधाला अधिक सुगंध करणारा सुगंधातला माणूस. जय जगत म्हणजे माणसातलं वात्सल्य, माणसातल्या वात्सल्याला अधिक वत्सल करणारा वात्सल्यातला माणूस. जय जगत म्हणजे ऋषीतल्या मुनीचा उद्घोष, मुनीतल्या माणसाचा जयघोष. जय जगत म्हणजे प्रत्येकाच्या घरातलं अवघ्या विश्व, अवघ्या विश्वाच्या घराला जपणारं प्रत्येकाचं घर. जय जगत म्हणजे प्रत्येकानं प्रत्येकाचा केलेला जयोस्तू, प्रत्येकाच्या जयोस्तूला प्रत्येकानं केलेला नमोस्तू. जय जगत म्हणजे विनोबा भावे ह्यांच्या दिनांक पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे ब्याऐंशीला झालेल्या प्रायोपवेशनपूर्वक निधनात घडलेल्या अमरलवाच्या दर्शनाचं पुण्यस्मरण.